येळकोट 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 पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा राजमाता अहिल्यादेवींचा.
जय मल्हार, जय मल्हार, जय असो. मागील चौदा पंधरा दिवसापासून सत्तावी मराठवाडा मुक्ती मोर्चा या दिवसापासून आमचे समाज बांधव दीपक भाऊ बोराडे हे अ, जालना या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून धनगर समाज बांधव त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी चोवीस तारखेला बा- जालन्यामध्ये गेलेले होते आणि त्यांनी ठरवून दिलेला जो कार्यक्रम होता अ, दीपक भाऊ बोराडे यांनी समा महाराष्ट्रातील समाज बांधवांना, त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही अ, हे रास्ता रोको केलेला आहे. खरं तर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी ही प्रमुख मागणी अ, आमची आहे आणि याच मागणीसाठी गेल्या अनेक दिवसापासून अ, समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या अ, दोन चार दिवसापूर्वी शासनाचं शिष्टमंडळ जाऊन त्यांना भेटलेलं आहे. त्याच्यातून अ, काही त्यानंतर मागच्या दोन दिवसापूर्वी अ, मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक पण झालेली आहे, परंतु त्याच्यातून एक म्हणावा असा काही तोडगा निघालेला नाही आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही या ठिकाणी एक एक तारखेला हे रास्ता रोको आंदोलन पिंपरी चिंचवड शहरातील सम- सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने केलेलं आहे. खरं तर सरकारला अ, ह्याची जाणीव करून देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आजच्या दिवशी हे रास्ता रोको आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन दिवसापूर्वी अ, तहसील कार्यालय, अ, कलेक्टर ऑफिस या ठिकाणी अ, मुख्यमंत्र्यांच्यासाठी निवेदन दिलेलं आहे. या सगळ्या अ, गोष्टी आम्ही सगळ्या सनदशीर मार्गानं अतिशय शांततापूर्ण स्वरूपामध्ये करत आहोत. या यामध्ये अ, इतर कुठल्याही समाजाला, कुठल्याही अ, समाज घटकाला कुठली बाधा येणार नाही, कुणाला काही अडथळा निर्माण होणार नाही या उद्देशानं आम्ही सर्व ही शांततापूर्ण आंदोलन करत आहोत. परंतु खरं तर मागच्या अ, अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे. दोन हजार चौदा पासून देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अ, हा विसर हा प्रश्न आम्ही स- विचारतोय, सांगतोय, सोडवण्याबद्दल विनंती करतोय, परंतु अनेक मार्ग वापरले, उपोषण असेल, आंदोलन असेल, रास्ता रोको असेल, निवेदन देण्याचे प- प्र- मार्ग असेल, अनेक मार्ग आम्ही समाज बांधवांनी गेले अनेक वर्षापासून वापरतोय, परंतु अजून सुद्धा आमच्या या मागणीला काही म्हणावं असं यश आलेलं नाही आणि जोपर्यंत हे अ, मागणी आमची अंमलबजावणीची मान्य होत नाही तोपर्यंत धनगर समाज हा अशाच पद्धतीनं आंदोलन करत राहणार आहे. जोपर्यंत दीपक भाऊ बोराडे यांचा पुढचा आदेश येणार नाही तोपर्यंत आमचा हे आंदोलनाची दिशा अ, आज उद्या- आज ठरली जाईल.